जय शिवराय, जय भीम. नगरमध्ये कोतवालीमध्ये मुस्लिम समाजाला लाठीचार्ज झाला. पहिल्यांदा मी पोलिसांचा जाहीर निषेध करतो, कारण की मुस्लिम समाज जर रस्त्यावर उतरला तरच लाठीचार्ज होतोय. इतर जर कोण उतरला, दर्ग्यावर जातेत, मस्जिदवर जातेत, त्यावेळी का पोलीस तुम्ही झोपा काढताय का? हा, ते संग्राम जगताप किती कुठं नाही तिथं जाऊन विषय करतोय, त्यावेळी का लाठीचार्ज होत नाही? मग एका समाजाला एका वेगळं नाही, एका समाज वेगळं समाजाला नाही काय? हा कायदा डॉक्टर भीमाचा आहे, कारण कुणाच्या बापाचा नाही. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या देशाचे मालक आहेत, एक कायदा त्यांचा आहे. जर कोणीतरी हुकुमशाही करायचा प्रयत्न करेल, ह्यो भामटा संग्राम जगताप आमदार आज मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पूरची परिस्थिती निर्माण झालेली आहे. शेतकरीला भेट भेटायचं सोडून ह्यो परवा दिवशी जाऊन जालनामध्ये सभा घेतला आणि ह्याच्याबरोबर दुसरा एक डुप्लिकेट कीर्तनकर महाराज म्हणून आहे संग्राम भंडारे, तो स्वतःला म्हणतो ह्यो माझा भाऊ. ह्याच्या पुढे लॉरेन्स विष्णूचं तिथं नाव करतोय, प्रत्येक गावात लॉरेन्स विष्णू होणार. लॉरेन्स विष्णू कोण कोण होता? लॉरेन्स विष्णू हिला सिद्धू मुसेवालाला मारला, हिच्यामध्ये राजस्थानमध्ये करणी सेनाला मारला, अनेक गुन्हे त्याच्यावर आहेत. आणि मुंबईत बाबा सिद्दीकी अनेक लोकांना मदत करणारा त्या व्यक्तीला मारला. सलमान खानचं सोडून द्या, सलमान खानचं ते काय असेल ते विषय वेगळा आहे, पण तो इतर माणसाला जे मारला हिचं जबाबदारी कोण? मग ह्यो भंडारे तिचा कार्यकर्ता आहे का? आणि ह्या संग्राम जगतापला जोपर्यंत अटक होत नाही हे असं प्रकारची घटना घडतच राहणार, कारण की संग्राम जगताप ह्या घटना पेटवा लागलाय. कुठल्याही समाजामध्ये, दोन्ही समाजामध्ये कधीच तेढ निर्माण नाही होणारा. मध्ये ह्यो संग्राम जगताप ह्यो स्वतःला काय वाटायला लागलं काय माहित, कधी ह्योच दर्ग्यामध्ये जात होता, कधी आता उलट झाला. काय संग्र्या, तुझी लायकी किती, तू बोलतोस किती, तुला किती समजून सांगायचं. परत जर असल्या कृत्य केला, मला वाटतं या पोलिसांनी ह्यालाच आरोपी करायला पाहिजे हो, या संग्राम भंडारेला आणि या संग्राम जगतापला. सत्तेधारीचे आमदार आमदार म्हणून सांगतो, ह्या संग्राम जगतापला अटक केलं तर सगळं वातावरण शांतता होईल. हे संग्राम कोण आहे? लाठीचार्ज पोलिसांनी ते करतेत म्हणून मग दुसरे समाज ज्यावर रस्त्यावर उतरतात त्यांच्यावर लाठीचार्ज कोण केले का? का केले नाहीत? म्हणजे ह्या कुठंतरी या संग्राम जगतापच्या मनात आहे हा दंगली घडवण्याचा. संग्राम जगतापवर कठोर से कठोर कारवाई करा अशी मी प्रशासनाला मागणी करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.